चालू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समीर शेवाळे. आज आपण खडकी या परिसरात निलेश लंके साहेब यांच्या या भेंड अ, गवारच्या प्लॉटवर आलो आहोत. तर आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस. तर या दादांनी अ, गवारीसाठी आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलंय. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ काय त्यांच्या जमिनीमध्ये पिकामध्ये काय बदल झाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली, तर वापरायच्या अगोदर आपल्या सर्वप्रथम मातीमध्ये काय बदल झाला?
माती जरा भुसभुशीत झाली, कारण का माझी जमीनच खडकाळ कारण
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण ही जमीन पूर्ण असा खडक आहे. तर या जमिनीमध्ये ह्या दादांनी आपल्या केरनचं मार्गदर्शन घेतलं. मार्गदर्शन घेतल्यामुळं जमीन भुसभुशीत झाली. त्याच्यानंतर गवार पिकामध्ये काय काय ग्रोथ झाली वाटतं तुम्हाला?
गवारीची मुळी चालली, फुटवा वाढला,
फुटवा वाढला. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही गव ग्रोथ चांगली झालेली आहे, फुटवा वाढलाय.
ग्रोथ चांगली झाली,
पानाची कॅनोपी कशी वाटते साहेब तुम्हाला?
पानाची रुंदी वाढली.
रुंदी वाढली. त्यानंतर झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढली, बरोबर.
हां,
मग आता तुम्हाला किती गुंठे क्षेत्र आहे?
हे पा- सहा सात गुंठा,
सहा सात गुंठे. आता मग तुम्हाला इथं आता किती तोडा आहे गवारचा?
तिसरा थोडा झालाय,
तिसरा तोडा झालाय. मग किती किलो माल निघतो तुम्हाला सहा सात गुंठ्यात?
तीनशे किलो निघाला ना.
म्हणजे आता तीन तोड्यात तीनशे किलो माल निघाला, एवढा माल गेला.
हा हा
बरं, रेट काय भेटतो तुम्हाला साहेब?
रेट आता पहिला आता बाजार एवढी नव्हती गावाला, तीनशे साडेतीनशे होती.
हां हां चारशे एक्कावन्न.
आता काल चारशे अकाउंट झाले मार्केट.
बरं, आता तुम्ही जी कॉल गवार घेऊन ग- जाता त्याच्यामध्ये इतरांच्या गवारमध्ये तुमच्या गवारमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
क्वालिटीमध्ये फरक आहे ना थोडा, लांब शेंग थोडं.
क्वालिटीमध्ये फरक आहे, लांब शेंग आहे. मग बाजारामध्ये भावामध्ये काय फरक वाटतो का तुम्हाला?
हा दहा वीस रुपये होते बरं.
दहा वीस रुपये फायदा. मग तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी का?
हा समज नाही,
तर शेतकरी मित्रांनो बघा, ह्या दादाने केरनचं मार्गदर्शन घेतलं आणि उत्पन्न खर्चात काय बचत झाली का?
हा बचत झाली ना. बाकीचं आपलं ग्रोथ वाढल्यामुळे ना
रासायनिक खर्चात काय
ते आपण वापरलंच नाही.
नाही वापर. बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो या दादांनी केरनचं मार्ग याच्या वर्षी तर ठीक आहे, ह्या दादांनी केरनचं मार्गदर्शन घेतलं, त्याच्यामुळे या भेंडी पिकात बदल झाला.
एक शिपणी घेतलेली फक्त मायावरली.
आपण पण एक वेळ वापरून अनुभव घ्या. धन्यवाद केरन. धन्यवाद साहेब, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.